राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड इव्हनिंग, मी प्राची चौधरी. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स. सलमान खानला 5 वर्षाचा कारावास, 25,000 रुपयाचा दंड. बिघडलेल्या हवामानामुळे आपली वाटचाल वाळवंटाकडे. चारित्र्याच्या संशयाने पत्नीची हत्या, पती फरार. देगलूर तालुक्यात बेकायदेशीररित्या गुटखा विक्री. रिझर्व्ह बँकेकडे 557 तर देशातील जनतेकडे 20,000 टन सोनं, अरुण जेटली. आता बातमीपत्र विस्ताराने. 28 सप्टेंबर 2002 साली सलमान खानने दारू पिऊन वांद्र्यामध्ये आपल्या लँड क्रुझर गाडीने फुटपाथवर झोपलेल्या 5 जणांना चिरडले होते. या अपघातात 1 जणांचा मृत्यू तर 4 जण जखमी झाले होते. गेल्या 13 वर्षापासून या खटल्यावर सुनावणी सुरू होती. अखेर आज न्यायाधीश DW Deshpande यांच्यासमोर या खटल्यांची अंतिम सुनावणी झाली. सलमान दारू पिऊन गाडी चालवत असल्याचं कोर्टात सिद्ध झालं आणि त्यानेच 5 जणांना उडवलं असल्याचं स्पष्टही झालं. कोर्टाने सलमानला दोषी ठरवलं, पण शिक्षा कमी व्हावी यासाठी सलमानच्या वकिलांचा कोर्टात युक्तिवाद केला. शिक्षा कमी करा, जास्तीचा दंड भरण्यास तयार आहोत अशी याचना सलमानने केली. कोर्टाने दोषी ठरवल्यानंतर सलमानला कोर्टात अश्रू अनावर झाले. कोर्टातच सलमान रडला. त्याची बहीण अर्पितालाही कोर्टात रडू कोसळलं. मात्र सरकारी वकिलांनी आपली बाजू लावून धरली. सलमानला जास्तीत जास्त शिक्षा द्यावी अशी मागणी केली. दरम्यान कोर्टाने निर्णय राखून ठेवला आणि दुपारी 1:10 पुन्हा एकदा सुनावणी सुरू केली. कोर्टाने सलमानला या प्रकरणी 5 वर्षाची शिक्षा आणि 25,000चा दंड ठोठावलाय. कोर्टाच्या निकालानंतर सलमानची प्रकृती खालावली. सलमानच्या छातीत दुखू लागल्यामुळे त्याला जे जे हॉस्पिटलमध्ये नेण्यात येणार आहे. त्यानंतर त्याची ऑर्थर रोडमध्ये रवानगी करण्यात येणार आहे. दरम्यान निकालाची प्रत मिळाल्यावर सलमानला हायकोर्टात अपील करता येणार आहे. 5 वर्षाची शिक्षा झाल्यामुळे सलमानला थेट कोठडीत नेलं जाणार आहे. कोर्टाच्या या निर्णयामुळे मी आनंदी आहे अशी प्रतिक्रिया याचिकाकर्त्या आभा सिंग यांनी दिली. तर निकालाची प्रत अद्याप हाती आली नाही, पण सर्व आरोपांतर्गत सलमान दोषी आहे, त्याने गुन्हा केल्याचं न्यायालयाने मान्य केले. सलमानचा ड्रायव्हर अशोक सिंग यांची जबानी संपूर्णपणे खोटी असल्याचं न्यायालयात सिद्ध झाले, अशी प्रतिक्रिया सरकारी वकील प्रदीप घरत यांनी दिली.
यावर्षी जवळपास सर्वच महिन्यांमध्ये पाऊस पडला. अनेक वेळा हा पाऊस गारांच्या रूपानेही बरसलाय. अनेक वेळा वादळी वारेही आले. ह्यामुळे शेती बऱ्याच अंशी सपाट झाली. शेतकरी देशोधडीला लागले. आत्महत्येचे सत्र वाढले. ह्या सर्वांचा परिणाम व्यापाऱ्यांवर झाला. अर्थकारणाचे चक्र मंदावले. व्यापारीही हैराण झाले. शेतमालाची आवकच नाही तर त्याचा व्यापार होणार कुठून? ह्यामुळे व्यापारीही आर्थिकदृष्ट्या कमकुवत झालाय. व्यापारामुळे चालणाऱ्या बँका अडचणीत आल्या. सरकार मदत करून कोणाला करणार आणि किती वेळा करणार? मुळातच सरकार अगोदरच कर्जबाजारी. यामुळे सरकारची अवस्था आकसलेल्या पांघरुणासारखी झाली. पायाकडून ओढले तर तोंड उघडं पडते, तोंडाकडून ओढले तर पाय उघडे पडतात. ह्यामुळे सध्या सर्वत्र आनंदी आनंदच चालू आहे. दुसरीकडे भूजल पातळीही घटलेली आहे. सततच येणारा दुष्काळ व कमी होत जाणारे पर्जन्य यामुळे आता शास्त्रज्ञही चिंताक्रांत झालेले आहेत. तसेच ह्यावर्षी सरासरी एवढ्या पर्जन्याचा तर काही संस्थेनी त्यापेक्षाही कमी पर्जन्याचा अंदाज व्यक्त केला आहे. ह्यामुळे आता आपले वाळवंटच होते का, असा यक्ष प्रश्न तयार झाला आहे. ह्याचे उत्तर मात्र तुम्ही आम्ही देऊ शकत नाही, तर तो येणारा काळच देईल. परंतु ह्यासाठी पाणी वाचवणे, वृक्ष लावणे, पर्यावरणाचा ऱ्हास थांबवणे असे अनेक उपाय आपल्या हातात आहेत, ते आपण केले पाहिजे. आपल्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय असल्याने किनवट येथील ज्ञानेश्वर नारायण चटलेवार याने मध्यरात्री दिनांक 4 मेच्या मध्यरात्री झोपेत असलेल्या आपल्या पत्नीच्या डोक्यात कुऱ्हाडीने वार करून तिची हत्या केली. तसेच अगदी निर्विकारपणे आपल्या लेकरांना व पत्नीच्या मृतदेहाला घरात टाकून घराला बाहेरून कडी लावून ज्ञानेश्वरने घरातून पोबारा केला. सकाळी झोपेतून उठलेल्या मुलांना ह्याची काहीही कल्पना नव्हती. त्यांनी आपल्या आईला उठवण्याचा अतोनात प्रयत्न केला, परंतु आई उठेना म्हणून त्यांनी शेजाऱ्या पाजाऱ्यांना आवाज दिला. शेजाऱ्यांनी घर उघडून पाहिले तर कल्पना म्हणजे ज्ञानेश्वर नारायण चटलेवार यांची पत्नी मयत अवस्थेत दिसून आली व मुले रडताना आढळली. ज्ञानेश्वर घराला बाहेरून कडी लावून गेल्याचे निदर्शनास आले आहे. या संदर्भामध्ये किनवट पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, असे आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी कळविले. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र. अवीट गोडीचा अस्सल देवगडचा 100% नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण flower and flowers, shop number G2, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक 02462 245656, 9423785456, 7350625656.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. देगलूर तालुक्यात दिनांक 4 मे रोजी 10:45 वाजताच्या सुमारास वन्नाळी बस स्टॉप समोर तालुका देगलूर येथे बेकायदेशीररित्या गुटखा बाळगून आलाय. त्यातील आरोपी अस्लम अहमद काशिम, वय वर्षे 47, व्यवसाय व्यापारी, राहणार आझाद कॉलनी देगलूर यांनी महाराष्ट्र राज्यात दिनांक 18 जुलै 2013 पासून गुटखा, पान मसाला या पदार्थांचे उत्पादन, वितरण, साठा, वाहतूक व विक्री यावर निर्बंध घातलेले असताना देखील आरोपी अस्लम अहमद काशिम हे विकत होते. बजाज स्कूटर मोटरसायकलवरून सुगंधित पान मसाला, तंबाखू ह्या मालाची विक्री हे करत होते. ह्या मालाची विक्री व वाहतूक करीत असताना आरोपी अस्लम अहमद काशिम यांच्याजवळ एकूण 33,920 रुपयांचा माल विनापरवाना बेकायदेशीररित्या बाळगून मिळून आलाय. ह्या प्रकरणी माहिती देगलूर पोलीस ठाण्यात अन्न सुरक्षा अधिकारी कार्यालय श्रीनगर नांदेड येथील फिर्यादी संजय नामदेवराव चट्टे, वय वर्षे 33 यांनी दिली. ह्या प्रकरणी महाराष्ट्र अन्न सुरक्षा कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल असून ह्याचा तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल मुंडलोड हे करीत आहेत. भारतातील 557.75 टन सोनं हे रिझर्व्ह बँकेकडे असून 20,000 टन सोनं जनतेकडे आहे. केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी आज राज्यसभेत ही माहिती दिली. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडे 557.75 टन सोनं आहे, परंतु जनतेकडे असलेल्या सोन्याची निश्चित आकडेवारी सरकारकडे नाही, असं जेटली म्हणाले. मात्र एका अहवालानुसार देशातील जनतेकडे सुमारे 20,000 टन सोनं असल्याचंही त्यांनी सांगितले. सरकारने 1999 साली सोने जमा करण्याची मोहीम राबवली होती. त्याचा उद्देश देशातील सोने एकाच ठिकाणी गोळा करण्याचा होता, असंही जेटलींनी स्पष्ट केलं. भारत हा जगातील सर्वाधिक सोनं आयात करणारा देश आहे. देशात दरवर्षी जवळपास 800 ते 900 टन सोने आयात केलं जातं. 2014 ते 2015 या वर्षात 34.41 अब्ज डॉलर सोनं आयातीवर खर्च करण्यात आले होते, तर 2013 ते 2014 मध्ये 28.70 आणि 2012 ते 13 मध्ये 53.80 अब्ज डॉलर खर्च केले होते.
आता बातमीपत्र संक्षिप्त. धर्माबाद बसस्थानकाजवळ ५००० रुपयांचा माल लंपास. कामगार दिनी विविध मागण्यासंदर्भात नांदेडात घरेलू कामगारांचे धरणे आंदोलन. नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना आता वाढीव मदत. महानगरपालिका आयुक्त खोडवेकर व प्रजावाणी यांच्यात शीतयुद्ध, प्रजावाणीच्या जाहिराती रोखल्या. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. सलमान खानला 5 वर्षाचा कारावास, 25,000 रुपयाचा दंड. बिघडलेल्या हवामानामुळे आपली वाटचाल वाळवंटाकडे. चारित्र्याच्या संशयाने पत्नीची हत्या, पती फरार. देगलूर तालुक्यात बेकायदेशीररित्या गुटखा विक्री. रिझर्व्ह बँकेकडे 557 तर देशातील जनतेकडे 20,000 टन सोनं, अरुण जेटली. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.